जनता की बात, जनता के साथ।
विसरवाडीत पथसंचलन. आगामी सण उत्सव आणि लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची पार्श्वभूमी लक्षात घेता जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेसाठी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, विभागीय पोलीस अधीक्षक संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश जोडगे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, बी एस एफचे वरिष्ठ अधिकारी तन्वर साहेब, अकरा अधिकारी, बेचाळीस बटालियन जवानांसह विसरवाडी पोलीस ठाण्याचे वीस कर्मचारी यांनी शहरातील धार्मिक स्थळे, संवेदनशील स्थळे, मर्मस्थळे, संमिश्र वस्ती, लोकसंख्या प्रमाण इत्यादी स्थळांची पाहणी करून पथसंचलन विसरवाडी पोलीस ठाण्यापासून सुरुवात करत पथसंचलन स्टेट बँक, ग्रामपंचायत चौक मार्ग, मेन बाजार गल्ली, झेंडा चौक, विसरवाडी बस स्टँड मार्ग, हनुमान मंदिर, होळी चौक, जामा मशीद फिरून विसरवाडी पोलीस ठाणे येथे सांगता करण्यात आली. पथसंचलन यशस्वी करण्यासाठी head constable Vijay Chaudhari, police constable Linesh Padvi, Nikhil Thakare, Pintu Pawara यांनी परिश्रम घेतले. नवापूर लाईव्ह न्यूजसाठी संजय वाणी, विसरवाडी.